आजच्या तारखेला जे पावसाची आकडेवारी आली आहे पुण्यामध्ये शिवाजीनगरची, तर ते सहाशे सेहेचाळीस मिलीमीटर पाऊस संपूर्ण जून आणि जुलैमध्ये पडला आहे. तर जुलैमध्ये त्याची आकडेवारी सरासरीपेक्षा जास्त आहे आणि पावसाचं चित्र असं आहे की म्हणजे हा जो सिक्स फॉर्टी सिक्स मिलीमीटर पाऊस आहे हा परत एकदा सरासरीच्या लार्ज एक्सेस कॅटेगरीमध्ये मोडला जातो. आणि पूर्वानुमान असं आहे की पुढचे दोन ते तीन दिवस एकंदरच कोकणामध्ये आणि मध्य महाराष्ट्रामध्ये परत एकदा आपल्याला काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भामध्ये पण काही ठिकाणी पाऊस असेल. चांगली गोष्ट आहे की परत एकदा मराठवाड्यामध्ये पण आपल्याला गेल्या काही दिवसांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होताना दिसतोय. पुण्यासाठी पुढचे दोन ते तीन दिवस परत एकदा पाऊस सक्रिय असेल. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता घाट भागामध्ये वर्तवण्यात आली आहे. सातारा, नाशिक या ठिकाणी पण अशाच प्रकारची परिस्थिती अपेक्षित आहे.
सर, काही अलर्ट आपण कुठल्या जिल्ह्यांना सध्या दिलेला आहे का?
जे अलर्ट्स दिलेले आहेत ते सर्वसाधारणतः कोकणामधले आपले जे जिल्हे आहेत रायगडपासून ते सिंधुदुर्गपर्यंत आणि रायगड म्हणा त्यांना सर्वांना ऑरेंज आहेत. पुण्यासाठी पण ऑरेंज अलर्ट आम्ही काल दिलेला होता. पुढचे दोन दिवस, पुढच्या दोन दिवसासाठी म्हणजे गेले दोन दिवस येलो अलर्ट आहे. पुण्यामध्ये घाट भागामध्ये सर्वसाधारणतः सत्तर ते ऐंशी मिलीमीटर पावसाच्या नोंदी आलेल्या आहेत गेल्या चोवीस तासामध्ये, पण हा पाऊस वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्याचं पूर्वानुमान नक्कीच हवामान विभागातर्फे वेळोवेळी देण्यात येईल.